नमस्कार मित्रांनो, यावर्षी 14 जानेवारी 2025ला मंगळवारी आपण सर्वांनीच मकर संक्रांत आपल्या प्रथेप्रमाणे परंपरेप्रमाणे अगदी उत्साहात साजरी केली. भोगी, मकर संक्रांत, किंक्रात असा 3 दिवस मकर संक्रांतीचा सण आपल्याकडे साजरा होत असतो. भोगीने या सणाची सुरुवात होते तर किंक्रातीने मकर संक्रांत या सणाची सांगता होते. या व्हिडिओमध्ये आपण धार्मिक मान्यतेनुसार आणि प्राचीन ग्रंथानुसार किंक्रांतीची संपूर्ण माहिती पाहूया. किंक्रातीला नेमकं काय करावं आणि काय टाळावं यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये माता लक्ष्मी की जय असं नक्की लिहा. मित्रांनो, सूर्याचा मकर राशीमध्ये होणारा प्रवेश म्हणजे एक प्रकारचे संक्रमण मानले जाते आणि या संक्रमणाचा दुसरा दिवस हा करिदिन म्हणून पाळला जातो. यावर्षी बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 हा दिवस संक्रांतीचा करिदिन म्हणजेच किंक्रांत म्हणून पाळावा. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबेच्या रूप घेतलेल्या देवीने किंकर नावाच्या राक्षसाला ठार मारून तेथील प्रजेला सुखी केले. हा राक्षस तेथील प्रजेला खूपच त्रासदायक ठरला होता. अशी ही मकर संक्रांतीची कर असते. प्राचीन शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभकार्य करण्यास वर्ज्य मानले जाते, म्हणून या दिवशी कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करता कामा नये. किंक्रात हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. या सणाला गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात. गव्हाच्या पिठाच्या या धिरड्यांसोबतच गुळाची गुळवणी बनवली जाते आणि हा नैवेद्य तयार करून तो देवीला दाखवला जातो आणि घराघरांमध्ये सुद्धा हा नैवेद्य खाल्ला जातो. प्रत्येक भागामध्ये जशी पद्धत तशा पद्धतीने हा सण साजरा करतात. तुम्ही किंक्रात हा सण साजरा करू शकता. जसं की पहा, भोगीच्या दिवशी आपण तीळ लावून बाजरीची भाकरी आणि खिंगट बनवत असतो आणि त्याचा नैवेद्य दाखवतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला पुरणपोळी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच किला धिरडे आणि गुळाची गुळवणी बनवून देखील नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी बेसनाचे वडेसुद्धा करतात आणि त्याचा देखील नैवेद्य दाखवतात. किंक्रात हा दिवस अशुभ मानला जातो. या दिवशी काही कामे जी आहेत ती वर्ज्य मानली जातात आणि म्हणूनच किंक्रातीला महिलांनी ही कामे चुकूनही करायची नाही. जर या दिवशी तुम्ही कळत नकळत ही कामे तुमच्याकडून केली गेली किंवा या चुका तुमच्याकडून झाल्या तर हे संपूर्ण वर्ष तुम्हाला अडीअडचणी, कटकटी आणि संकट यामध्ये व्यतीत करावे लागेल. त्याचबरोबर किंक्रातीला एक काम नक्की करावे. जर तुम्ही किंक्रातीला हे काम केले तर तुमचं पूर्ण वर्ष सुखात जाईल आणि तुमच्या सर्व मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होतील. तर सर्वप्रथम अशी कोणती कामे आहेत की महिलांनी किंक्रातीच्या दिवशी करू नये ते आपण पाहूया आणि हे सुद्धा पाहूया की कोणते एक काम महिलांनी आवर्जून करावे. याबद्दलची संपूर्ण माहिती होण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, किंक्रातीच्या दिवशी आपण जे काही करतो ते वर्षभर आपल्यासोबत येत असते असे प्राचीन ग्रंथ मानतात. या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर वर्षभर आपल्याला वाईट गोष्टींना सामोरे जावे लागते. म्हणून किंक्रातीच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही वादविवाद, क्लेश, भांडण करू नये. तुम्हाला ठाऊकच असेल की घर म्हटले की छोट्या मोठ्या वादाच्या गोष्टी घडतच असतात आणि कधीकधी हे छोटे वाद मोठ्या वादामध्ये सुद्धा रूपांतर होतात. परंतु किंक्रातीच्या दिवशी शक्यतो हे वाद होणार नाही याची दक्षता घ्या. शेजारी असू देत किंवा इतर कोणीही कोणाशीही या दिवशी वेडेवाकडे आवाज चढवून बोलू नका आणि वाद निर्माण करू नका. कारण जर या दिवशी आपण वादविवाद केले तर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत ते आपल्याला वर्षभर भोगावे लागतात. म्हणून तुम्ही घरातील थोरा मोठ्या व्यक्तींकडूनही ऐकलं असेल की आज कर आहे आणि कराची किरकिर तुम्ही घरामध्ये करू नका, नाहीतर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. म्हणून या दिवशी टाळायची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच या दिवशी वाद घालायचा नाही. त्याचबरोबर मकर संक्रांतीला 5 वर्षांच्या आतील मुलाचं बोरन्हाण केलं जातं. लहान मुलांचं बोरन्हाण रक्त सप्तमीपर्यंत केलं जातं आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही किंक्रातीला ते करण्याचा प्रयत्न करा. ज्या लहान मुलांचे बोरन्हाण किंक्रातीला केलं जातं त्या मुलांची आयुष्यातील किरकिर कायमची निघून जाते. तुम्हाला शक्य असेल तर बोरन्हाण हे किंक्रातीच्या दिवशीच करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच या दिवशी मुलांचं बोरन्हाण केलं तर जी मुलं सतत आजारी पडत असतील, ज्या मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर या अडचणीसुद्धा दूर होतात. म्हणून या दिवशी मुलांसाठी काही उपायसुद्धा केले जातात. त्यामध्ये हे बोरन्हाण जे आहे ते किंक्रातीला अवश्य करावं.
असंही म्हणतात की किंक्रातीला तुम्हाला बोरणान करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता, परंतु किंक्रातीच्या दिवशी ते केलं तर ते अधिक लाभदायक ठरतं. त्याचबरोबर किंक्रातीला घरामध्ये कोणतेही शुभकार्य केले जात नाही. शुभकार्य म्हणजे कोणती कामे, तर किंक्रातीला हळदी कुंकू करावं का, तर नाही. किंक्रातीला हळदी कुंकू अजिबात करू नये. त्याचबरोबर या दिवशी गृहप्रवेश असेल, कलश पूजन असेल किंवा एखादं घर खरेदी करणं असेल, यासारख्या शुभ गोष्टी असल्या तरी किंक्रातीच्या दिवशी करू नये. किंक्रातीच्या दिवशी लांबचा प्रवास देखील करू नये. जर आपल्याला एखाद्या व्यवसायाची सुरुवात करणं असेल तर तीसुद्धा या दिवशी करू नये. एखाद्या जागेचे भूमिपूजन, एखाद्या गोष्टीचे उद्घाटन म्हणजे दुकान व्यवसायाचं उद्घाटन या दिवशी करणं टाळावं. शिवाय या दिवशी सत्यनारायणसुद्धा करू नये. लहान मुलांचे जावळ, मुंजविधी, नामकरण विधी, गरोदर बायकांचे डोहाळे जेवण, ओटी भरणे इत्यादी गोष्टी या दिवशी अजिबात करू नयेत. किंक्रातीच्या दिवशी कुणाच्याही घरचं अन्न ग्रहण करू नये. याशिवाय या दिवशी मांसाहार देखील टाळावा. किंक्रातीच्या दिवशी तिळगुळ वाटू नयेत. केस नखे कापणे, सूर्योदयानंतर केस विंचरणे या दिवशी अजिबात करू नये. किंक्रातीच्या दिवशी तुळशीची पानं अजिबात तोडू नये. या दिवशी घरात शांतता, संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर कटकटींना सामोरं जावे लागेल. याशिवाय किंक्रातीच्या दिवशी आपल्या महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी बनवतो त्यातली थोडी भाकरी मुद्दाम बाजूला ठेवतात. ही भाकरी मातीच्या सुगडामध्ये झाकून ठेवली जाते आणि अशी शिळी भाकरी किंक्रातीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे ही पद्धत असेल त्यांनी ही भाकरी खाल्ली तरी चालेल, परंतु ज्यांच्याकडे ही पद्धत नाही त्यांनी गव्हाचे किंवा बेसनाचे धिरडे, गुळवणी यासारखे पदार्थ या दिवशी करून खाल्ल्यास चालू शकते. किंक्रातीच्या दिवशी काय करावे? या दिवशी आपल्याला दररोजची देवपूजा करता येईल. नित्यनियमाप्रमाणे आपण आपल्या देवांची पूजा, तुळशीची पूजा करण्याला कोणत्याही प्रकारचे बंधन नाही. या गोष्टी आपण किंक्रातीच्या दिवशी सहजपणे करू शकतो. किंक्रातीच्या दिवशी जर तुम्हाला उत्तम लाभ मिळवायचा असेल तर नामजप करू शकता. गीतेतील 15वा अध्याय या दिवशी वाचणं किंवा ऐकणं हे देखील या दिवशी अतिशय लाभदायी ठरतं. किंक्रातीच्या दिवशी ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र तुम्ही म्हटल्यास तो अतिशय चांगला ठरतो. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व कटकटी दूर जातात. किंक्रातीच्या दिवशी काळे तीळ आणि खडे मीठ घेऊन तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येकाची नजर उतरवू शकता. याशिवाय तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्ही या गोष्टी उतरून टाकल्या तुमच्या घरात वर्षभर कोणत्याही प्रकारची वाईट गोष्टी, बाधा प्रवेश करत नाही.